जाणता राजाचे मावळे
महिनाभर
सारखं तुम्हाला यायचं दोघांचे बी.
बोनस करण्याचा प्रयत्न, चित्त्याची धाव घेऊन स्पर्श करण्याचा प्रयत्न.
चारशे रुपये काय पडते
बारा नंबरचा गावचा खेळाडू सुंदर शरीरयष्टी लाभलेला सरपाटण बांध्याचा सुंदर जाणता राजाला हलवण्याचा प्रयत्न करतोय, पॉइंट घेण्याचा प्रयत्न करतोय.
महिन्याला? आजच आहे फायनल, पण मॅच लय भारी आली तो.
अकरा नंबरचा खेळाडू पाठलाग होण्याच्या मार्गावर आहे. बघूया.
काय रोग घालायले का मग?
हो, अकरा नंबरचा खेळाडू आहे आणि सुंदर एका रेड मध्ये सहा गुणांनी, दुसऱ्या रेड मध्ये पाच गुण, असे अकरा गुणांची एकट्याची कमाई आहे.
रोग घालायले का काय? मला फोन येत होता. हा लावा लवकर लावा हो, मग दुकान बंद होते, घर घर बंद झाल्यावर बाहेर झोपा लागेल मग.
या स्पर्धेला जाणता राजाच्या चार नंबरने रंगत आणलेली आहे, प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहे. इतका सुंदर खेळ त्याने या गोदा फार्म कबड्डी चषकाच्या स्पर्धेच्या निमित्ताने केलेला आहे.
मॅच पाहता का लाईव्ह? हो, उचला उचला.
नऊ नंबरचा खेळाडू उंच पुरा आहे. क्रीडा प्रबोधन जळगावचा खेळाडू जाणता राजाच्या मैदानात जाणता राजाचे मावळे सज्ज झालेले आहेत. सुंदर वाव, जाणता राजाने दोन नंबरच्या खेळाडूने
तुम्ही आले नाही हो काहून? काय कवा आले हो? मला फोन तर लावायचा ना मग.
दोन गुण दोन मारलेले आहेत.
असं का?
सुंदर सुंदर.
असं का? ते गेलतो मी, ते दुकानदार नव्हता तिथं.
मैदान क्रमांक दोनचा सामना, कळंबा महाली पाच गुण तर पैठण तीन गुण, दोन गुणाची आघाडी
हा, आणि गजरे पाटील नव्हते. उद्या गिद्या येतील तर उद्या विचारतो. हा
कळंबा महालीकडे.
हो, काय पुणे, औरंगाबाद, परभणी, हा नाशिक.
मैदान क्रमांक एक, अंगाला काटा फुटणारा हा सामना.
नाशिक आजच आहे.
आठ नंबरचा आदेश पाईकराव.
हा आजच आहे, दोनच दिवस आहे.
वाव, खेळाडूचे मावळे, वा सुंदर सुंदर.
काय सांगता येत नाही सर, पण वेळ लागते जरासा. आता नाशिक नाशिक पुणे चालू होत मॅच.
दहा नंबरचा जर्सी असलेला तयारी सज्ज झालेले हे मावळे सुंदर सुंदर.
तेव्हा मजा यायली हो. मी मी दुसऱ्या.
वा, सोळा नंबरचा खेळाडू उंच पुरा पॉइंट करण्याच्या प्रयत्नात.
या या या. बॅग कोणती दिसती?
सुंदर पाठलाग होता रघुवीर कुस्केचा राष्ट्रीय खेळाडू, मुंबई पोलीस दलात कार्यरत आहे, जर्सी नंबर दहाचा. बारा नंबरचा खेळाडू नाशिकचा खेळाडूच्या मैदानात. वा, बर्थडे साई क्रीडा मंडळ अध्यक्ष या ठिकाणी आवर्जून उपस्थित लावलेले आहेत भारतराव धल्ले, ज्यांना जीचा क्रीडा क्षेत्रातील.
किशोर, एक मिनिट.
कुठे ती ती काय बंद केली ते
आपण आता मलखांबचं बक्षीस बघितलं,
ओ ओ गोदा फार्म.
जिंकली जिंकली ते.
भरघोष बक्षीस क्रीडाप्रेमी मंडळींच्या मुलींना मुलांची प्रशिक्षक जे आहेत त्यांना पाच हजार रुपयाचं रोख पारितोषिक द्यावं.
ओय ओय गोदा फार्म, ओ गोदा फार्म इकडे.
मलखांबचे जे आमचे प्रशिक्षक आहेत.
गेलं ना ते झालं.
नाही, चांगले पोरं आहेत. पुढची टीम चांगली आहे म्हणलं ते मला माहिती आहे. आता तुम्हाला इकडले सर्व माहिती आहे.
हॅलो,
आम्ही दोन टीमा काढले, आमची बारकी हारली आहे.
कुठं
मित्र हो, या मलखांबला इतकं सुंदर पारितोषिक दाखवले मुलींनी
आवते मग लावू का भवान फोन तुमच्या? बरं, लाव.
आणि सगळ्यांचं मन जिंकलेली आहे. आमच्या हिंगोली सारख्या एका छोट्या जिल्ह्यामध्ये आमच्या ह्या कन्या ज्यांनी पंजाबमध्ये जाऊन, हरियाणामध्ये जाऊन आमच्या हिंगोली जिल्ह्याचं नाव लौकिक मिळवून दिलं होतं, तर त्यांना गोदा फार्मच्या वतीनं पाच हजार रुपयाचं पारितोषिक माधवराव की या गोदा गोदा फार्मचे संचालक आणि वैजापूर जिल्हा औरंगाबादचे रहिवासी आदरणीय गोविंदरावजी डिके साहेब डिके पाटील यांनी साहेबांना हा कबड्डी घ्यायचा विषय काढला.
काय आहे की नाही? काय बोंबलायले कोवा फोन आला आम्हाला? कुठं तुमचा? आणि आम्ही काय रिकामी हो का? क्रिकेट आहे काय? भानावर राहा का तुम्ही? क्रिकेट आहे का इथं?
म्हणजे कबड्डीचा जन्म या गोदा फार्मला दिला ते गोविंदराव डिके साहेबांनी दिलेला आहे.
भानावर राहा का तुम्ही? पैसा दिसते तुम्हाला.
आणि दिवाळीला घरी न जाता दिवसभर उपाशी राहून आमच्या रमाजी मुकाडे बरोबर हे मैदान बनवणं असो, इतर व्यवस्था असो, अगदी उत्स्फूर्तपणे आणि अगदी शांत स्वभावाचे असे गोविंदराव डिके साहेब
हा, तुम्हाला पैसा छापायचं पडलं ना बापू. शेतकऱ्याच्या माना छाटायच्या, शेतक शेतकऱ्याच्या मा माना छाटायचा. हो, तर डी ए पी बाराशेचं चौदाशे विकायचं. या माना कापायच्या शेतकऱ्याच्या.
दिवाळी इथं केली.
आ अरे वा, काय अरे वा, काय खिचडी आहे की नाही मग?
आमच्या वहिनी खरं म्हणजे रागात यायला पाहिजे होत्या की बाबा दिवाळी सुद्धा घरी आले नाही, परंतु माझ्या नवऱ्यानं केलेलं काम किती उत्तुंग आहे, किती मोठं आहे आणि त्यांच्या कामाचं मधून काय निष्पत्ती झालेली आहे हे बदल्या डोळ्यांना पाहण्यासाठी आमच्या.
हा, खिचडी बिचडी आहे की नाही? डबा आला का? भाजी? हा, दोन लाख गांडीत काय का उरावर?
मैदान क्रमांक तीन वरचा सामना जाणता राजा परभणी विरुद्ध क्रीडा प्रबोधन जळगाव.
व्याज व्याज कुठलं येईल मला मग?
हा सामना.